तुमच्याकडे शेत जमीन असेल किंवा काही जमिनी संदर्भात तुमचे वाद असतील व मोजणीचे असतील किंवा वाटपाचे असतील किंवा इतर वाद असतील, अतिक्रमण असेल, तर अशा वेळी तुम्ही क.जा.प हा शब्द तुमच्या वाचण्यात आलेला असेल. परंतु प्रश्न येथे हा पडतो की क.जा.प याचा अर्थ नेमका काय? तर याचा अर्थ जो आहे कमी जास्त पत्रक हा त्याचा पूर्ण फॉर्म आहे. शेतजमिनीच्या गट नंबर किंवा क्षेत्रामध्ये आकार व जमिनीच्या क्षेत्रामध्ये काही कारणास्तव बदल झाल्यास गावाचा आकारबंद म्हणजेच गाव नमुना 1 मध्ये बदल करण्यासाठी जे अभिलेख तयार केला जातो त्यालाच कमी जास्त पत्रक असे म्हणतात. गावातील शेतजमीन असतील, रस्ते असतील, ओढे असतील, नाले असतील, भूसंपादन तसेच स्मशानभूमी, वनक्षेत्रे इत्यादी विविध कारणांसाठी जमिनीच्या क्षेत्रामध्ये हा बदल होत असतो. अशा वेळी होतं काय की जमिनीचे जे मूळ क्षेत्र आहे ते बदलते आणि ते बदलल्यामुळे जमिनीच्या मूळ रेकॉर्डमध्ये मोजणी खात्याकडून एक गोषवारा आणि रेखाचित्र जोडून कमी जास्त पत्रक नावाचे तयार केले जाणारे एक विवरणपत्र, यालाच आपण कमी जास्त पत्रक असे म्हणतो.